अभिनेता सुशांस सिंह राजपूत मृत्यू प्रकरणाचा तपास नव्यानं केला जावा, अशी मागणी भाजपाचे आमदार राम कदम यांनी आज विधिमंडळ परिसरात केली. दिशा सालियन प्रकरणाचा तपास विशेष तपास पथकाकडेच कायम ठेवावा, असं ते म्हणाले. हे प्रकरण सीबीआयकडे जाईपर्यंत ठाकरे सरकारच्या काळात या प्रकरणातले सगळे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. रमजान निमित्त भाजपाच्या अल्पसंख्याक आघाडीनं सौगात ए मोदी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याप्रकरणी त्याच्यावर योग्य कारवाई केली जाईल, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
स्वतःला कायद्याच्या वर समजणं, स्वतःला शासनाच्या वर समजणं, माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान करून पण मला काहीच होऊ शकत नाही अशा भ्रमात राहणं, मला वाटतं काल सन्माननीय संजय राऊत यांनी जे म्हटलं होतं की दोघांचाही डीएनए सेम आहे, मला वाटतं हा पुन्हा एकदा त्याचाच पुरावा लक्षात येतोय. आणि म्हणून कायद्याच्या नुसार त्या व्यक्तीवरती कारवाई ही केली जाईल. त्याला नोटीस सर्व्ह केली गेलेली आहे, चौकशी करता त्याला बोलावलेलं आहे आणि जेव्हा तो हजर होईल, मला वाटतं काल त्यांनी स्वतः म्हटलं होतं की मी हजर होणार आहे आणि मी ह्या सगळ्या केसमध्ये प्रशासनाला सहकार्य करणार आहे, त्यामुळे त्यांनी समोर यावं आणि त्याची जी काही बाजू आहे त्यांनी पोलिसांना सांगावी आणि कायद्यानुसार याच्यावरती कारवाई होईल.